जामखेड शहरात गणपती विसर्जन मिरवणूक उत्साहात पार पडली. शहरातील रस्ते सायंकाळी मिरवणुकीच्या गर्दीनं फुलून गेले होते. तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड दांडगा उत्साह दिसून आला. आमदार प्राध्यापक राम शिंदे, आमदार रोहित पवार यांच्यासह विविध राजकीय नेते, पदाधिकाऱ्यांनी मिरवणुकीत सहभागी होत कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. प्राध्यापक शिंदे तसेच रोहित पवार दोघांनीही डीजेच्या तालावर ठेका धरत नाचण्याचा आनंद लुटला. विसर्जन मिरवणुकीत गणेश भक्तांचं स्वागताचं स्वतंत्र स्टेज होतं, परंतु नाचण्यात सुद्धा शिंदे आणि पवार यांच्यामध्ये स्पर्धा दिसत होती. यावेळी ही जणू विधानसभेची विसर्जन मिरवणूक तर नाही ना, 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत एकाचं तरी विसर्जन होणार अशी चर्चा जामखेडकरांमध्ये रंगली. मिरवणुकीवेळी अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी नासिर पठाण, Mahanagar News bureau, Jamkhed.
Ram agency सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.